नमस्कार. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना उत्सुकता लागली होती की नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार, याची गेल्या आठ दिवसापासून राज्यातील शेतकरी बांधव हे नमो शेतकरी हप्त्याची प्रतीक्षा करीत होते. कारण पी एम किसानचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. म्हणजे पी एमचा हप्ता आला की लवकरच नमोचा हप्ता जमा होत असतो. पण आज पी एम किसानचा हप्ता येऊन दहा दिवस उलटून गेले तरी अजूनही पी एम kisan नमो किसानचा हप्ता हा का आला नाही याची शेतकरी बांधव वाट पाहत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता वितरित करण्यासाठी अखेर राज्य सरकार सगळ्यात आधी पी एम किसानच्या योजनेच्या या पोर्टलवरून नमो शेतकऱ्यांच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवित असतो आणि ही यादी प्राप्त राज्य शासनादरबारी आली की मग पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केला जात असतो. म्हणजेच या गोष्टीला दहा ते बारा दिवसानंतरच हा हप्ता मिळत असतो. म्हणजेच येणारा नमोचा हप्ता म्हणजेच पाच डिसेंबरला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार असल्याची आत्ताची आनंदाची बातमी ही आलेली आहे मित्रांनो. तर अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.